ईद-ए-मिलाद-उन-नबी येरवडा, टिंगरेनगर, धानोरी, विश्रांतवाडी परिसरात उत्साहात साजरा. मुस्लिम बांधवांचा बंधुभावाचे दर्शन. अखिल मानवजातीला शांती, समता, बंधुत्व आणि सलोख्याची शिकवण देणारे इस्लाम धर्माचे अखेरचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती अर्थात ईद-ए-मिलाद-उन-नबी पुणे शहरासह उपनगरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शनिवार 21 सप्टेंबर रोजी येरवडा, टिंगरेनगर, धानोरी आणि विश्रांतवाडी येथे मोठ्या जल्लोषात शोभायात्रा काढण्यात आल्या. यंदा ईद-ए-मिलाद गणेश उत्सवाच्या दरम्यान आल्याने पुण्यासह महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाने राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडवत हिंदू बांधवांचा गणेश उत्सव संपल्यानंतर ईद-ए-मिलाद साजरा करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे मुस्लिम बांधवांनी नागरिकांचे आणि पोलीस प्रशासनाचे मन जिंकले. धानोरी येथील गुलशन ए शोएबुल अवलिया आणि इंदिरानगर मस्जिद येथून दुपारी नमाज पठणानंतर शोभायात्रेला सुरुवात झाली. टिंगरेनगर, मुंजोबा वस्ती, धानोरी या मार्गावरून मिरवणूक पार पडली. मिरवणुकीत पारंपरिक वेशभूषेत नटलेली लहान मुले, रंगीबेरंगी झेंडे फडकणारे तरुण, सामाजिक प्रबोधनाचे बॅनर आणि धार्मिक गीतांसह घोषणांचा उत्साह दिसून आला. येरवडा नागपूर चाळ परिसरातही शोभायात्रांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सरबत आणि मिठाईचे वाटप करून आनंद साजरा करण्यात आला. हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या शिकवणींना अनुसरून येरवड्यातील हुसेनशाह बाबा दर्गा येथे मुस्लिम जमात ट्रस्टच्या वतीने मनोरुग्णालयात रुग्णांसाठी अन्नदानाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या प्रसंगी आमदार सुनील अण्णा टिंगरे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट अय्यूब शेख, ट्रस्टचे चेअरमॅन मेहबूब खान, ट्रस्टी मनसूर सय्यद, मुश्ताक शेख, रजाक सय्यद, नईम शेख, अझहर खान तसेच विविध सामाजिक राजकीय मान्यवर आणि मनोरुग्णालयातील अधिकारी, परिचारिका आणि कर्मचारी उपस्थित होते.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.